भारतीय जनता पक्षाच्या पालघर जिल्हाध्यक्ष पदावर भरत राजपूत यांची परत नेमणूक करण्याकरिता निवडणूक प्रमुख आमदार राजन नाईक यांच्या उपस्थितीत आज डहाणू येथे जाहीर करण्यात आले. यावेळी आमदार हरिश्चंद्र भोये, माजी जिल्हाध्यक्ष बाबजी काठोळे, सुशील अवसरकर, राणी द्विवेदी, पालघर जिल्हा प्रभारी व शेकडो कार्यकर्ता उपस्थित होते. भरत राजपूत यांची जिल्हाध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाल्याने जिल्ह्यात भाजप संघटन मजबूत होणार असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त करत आगामी जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकीत घवघवीत यश संपादित करण्याचे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी संकेत दिले आहे.
आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण पक्ष संघटना चालवतो, निवडणूक लढतो आणि निवडणूक जिंकतोही. 2014मध्ये आपले स्वर्गीय दोन नेते आदरणीय सवरासाहेब आणि आदरणीय वनगासाहेब यांच्या नेतृत्वाखाली पंचायत से पार्लमेंट तक आपली सत्ता होती. 14 नंतर 24ला पुन्हा आपल्याला संधी आली आहे की आम्ही कधी नव्हे ते आमच्या वसई तालुक्यामध्ये, वसई विरार शहर जिल्ह्यामध्ये तिन्ही आमदार आपल्या महायुतीचे आले, भारतीय जनता पार्टीचे आले. त्याच्यात मी प्रामाणिकपणे कबूल करतो की आपल्या डहाणूतल्या अनेक लोकांचा सहभाग आहे, त्यांच्या ओळखीचे, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्रपरिवार त्या भागात जे होते त्यांनी सांगितलं आणि त्यांनाही आम्ही त्याही म्हणजे महायुतीला, भारतीय जनता पार्टीला मत दिलं. आता वसईमध्ये आली आहे, त्यामुळे हा संपूर्ण शासकीय पालघर जिल्हा आपल्याला भारतीय जनतामयच करायचा आहे, भाजपमय करायचा आहे. कारण जगातला सर्वात मोठा पक्ष जगात आहे तो आपल्याही भागात असला पाहिजे. त्यामुळे आपण सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि पक्षाने एक निर्णय, चांगला निर्णय घेतला. तर श्री पिनल शहा हे डहाणू शहराचे मंडळ अध्यक्ष आहेत. त्याने श्री भरतभाई राजपूत यांचं नाव अध्यक्षपदासाठी सुचवलेलं आहे. त्याचप्रमाणे देवानंद सुरेश शिंगडे यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे आणि माझ्याकडे निवडणूक अधिकारी म्हणून एकमात्र फॉर्म आलेला आहे. त्यामुळे मी भरतभाई राजपूत यांचं भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी निवड झाल्याचं घोषित करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण पालघर जिल्ह्यात खासदार, आमदार निवडून आलेले आहेत, पण आता ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद पर्यंत आणि नगरपालिका ज्या आहेत त्या सर्व नगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या मेहनतीने निश्चितपणे भारतीय जनता पार्टी नंबर 1 ची पार्टी होईल असा विश्वास व्यक्त करतो आणि त्यांच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढील ध्येय काय?
सर्वात प्रथम मी आमचे निवडणूक अधिकारी राजन आप्पासाहेब, जे नालासोपाराचे आमदार आहेत, त्यांच्या मनापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी ही प्रक्रिया पार करून मला घोषित केलं ॲज अ जिल्हाध्यक्ष आणि मला हे परत जिल्हाध्यक्षाचे पद दिलंय पक्षाने. खरोखर फार मोठा चॅलेंज आहे. त्या पक्षाने एवढा मोठा विश्वास दाखवलाय. आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर सर्व जिल्हाध्यक्ष चेंज केले आणि नवीन दिले आणि मला परत पक्षाने संधी दिली आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी 100% बीजेपी मय जिल्हा राहणार. येणाऱ्या 15 वर्ष या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका हे ठेवण्याचे काम माझी जबाबदारी आणि माझ्यासोबत आमदार, खासदार आणि सर्व कार्यकर्ता.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला सोबत घेणार?
कार्यकर्ते जे डिसाईड करतील ते घेणार, कारण ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. कार्यकर्त्याचे जे मनाचे कल असेल ते 100% आम्ही प्रदेश अध्यक्षाकडे पोहोचवणार का हे निवडणूक आम्हाला सेपरेट लढू द्या. हा निवडून आल्यानंतर सोबत होऊ शकतो.